जागतिक महिला दिनानिमित्त वेदांत प्रतिष्ठान प्रस्तुत एक गाण्याचा कार्यक्रम होता. इथे तुमच्या आवडीचं कोणतं गाणं आहे आणि इथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज खऱ्या अर्थानं सर्व माता भगिनी इथं या दीप प्रज्वलनासाठी आम्ही बोलवणार होतो, पण आज वेदांत प्रतिष्ठान
ईश्वर सिद्धिदः बल्लाळस्य विनायकं स्वसमरे चिन्तामणि ठेव रे. लेण्याद्रोहिजात्मक.
आता आठवत नसतील, वयाला तीस चाळीस वर्ष झाले असल्यावर काय आठवणार? ईश कधी म्हणालेलं शेवटचं आठवा जरा. हा, असं म्हणतात, मग चांगली गोष्ट, मी तेच सांगतो. मी मराठीत ईश म्हणून प्रेम कोणी कोणी केलंय? ईश काहीतरीच केलंय असं कोण म्हणतं? म्हणता कोणी नाही. हा, इकडे इकडे म्हणतात, हा काही म्हणतात अजून. बरं, मराठीत ईश म्हणून प्रेम करतं जातं, उर्दूत इश्क म्हणून प्रेम केलं जातं. काय? मराठीत इश्क म्हणून प्रेम केलं जातं, उर्दूत इश्क म्हणून प्रेम केलं जातं. व्याकरणात चुकलं तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलं तरी प्रेम करता येतं. थोडक्यात काय तर प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं अगदी साऱ्यांचं सेम असतं. आणि असंच हे प्रेम या पुढील गीतातून व्यक्त करणारा आमचा गोड गळ्याचा गुणी गायक कलाकार किरण आपणासमोर येतोय. जोरदार.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
एतबार क्या कीजिए, आ गया जो किसी पे प्यार क्या कीजिए, आ गया जो किसी पे प्यार क्या कीजिए.
हा, हात वर, हात वर आहे. नाही, मी मुद्दामच असं गुगली टाकली. हात काकून हात वर केला, इकडे काकून हात वर केला. हा, आद्य शिक्षिका म्हणजे पहिला शिक्षिका कोण? हा, हात वर करा. हा,
आनंदीबाई बोलाय.
आद्य शिक्षिका म्हणालो मी. आद्य. आता पूर्ण नाव सांगा, त्यांचं पूर्ण नाव सांगा.
सावित्री ज्योतिबा फुले.
क्या बात आहे. आद्य शिक्षिका आपण याच्यासाठी म्हणतो की त्यांनी पहिली शाळा सुरू केली महात्मा ज्योतिबा फुलांनी. बरं, कुठं शाळा सुरू केली पहिली? पहिली शाळा कुठं सुरू केली माहिती आहे? त्यांचं नाव काय? नाव काय त्यांचं? काकू नाव तुमचं? स्नेहल नाईक. हा, स्नेहल नाईक, पहिलं बक्षीस. जरा जोरदार टाळ्या. बरं, पहिली शाळा कुठं सुरू केली माहिती आहे का? अरे रे, मग शिकून काय फायदा आपला?
की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू.
भी जाऊं ये लगता है तेरी महफिल है, तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है.
है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सीता.